धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर चाळीसगाव येथून गुजरात राज्यातील वडोदरा येथे मका पावडर घेऊन जाणारा ट्रक नवापूर तालुक्यातील सोनखांब गावाजवळ रघुनाथ पेट्रोल पंपसमोर चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक रस्त्यावर पलटी झाला. या अपघातात ट्रकमधील मका पावडर रस्त्यावर पडल्याने ट्रकचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. ट्रक चालक हा मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. स्थानिक नागरिकांनी मोटारसायकलवर जखमी ट्रक चालक मकसूद रमजान अली, वयवर्ष 35, राहणार दिल्लीपूर, प्रतापगड, उत्तर प्रदेश यास विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारांसाठी दाखल केले. ही अपघाताची घटना 14 मार्च रोजी चाळीसगाव येथून वडोदरा येथे मका पावडर घेऊन जाणारा ट्रक नवापूर तालुक्यातील सोनखांब गावाजवळ रघुनाथ पेट्रोल पंपासमोर ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने पलटी झाला. या अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झाला. स्थानिक नागरिकांनी मोटारसायकलीच्या मदतीने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात ट्रक चालकाला उपचारांसाठी दाखल केले. ट्रक चालक हा मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. या अपघातात ट्रकचे व ट्रकमधील मका पावडरचं मोठं नुकसान झालं आहे. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.